आय बाई, काळं काळं आभाळ झालं. आत्ता दचडते बापा दन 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 दन. आणि माईकचे हे अजूनपर्यंत वावरातच आहे काय तर काय माहित. बैल घेऊन जातो घरी, जातो घरी करून वावरातच आहे. अजून घरी गेले नाही ते बैल घेऊन. घरी चालले गेले असते बैल घेऊन बात असतं. पाणी बापा आता इजान पूरगीर आला म्हणजे अजून अटकून राहीन अजून. गंगा, चाल ना हो पटकन, कायले तिथं उभी झाली तो? हे आभाळ नाही दिसून राहिलं का तुले? तो पाय बरं किती काळं काळं झालं. आता येते दन दन पाणी. तिथं पूर येऊन जाईन म्हणतात तो आडवा बांध आहे, पूर येईन त्या बांधावर तर आपण इकडच्या इकडेच अटकून जाऊ. अमाय पाय ना शांताबाई, माहिती हे वावरातच आहे अजून बैल घेऊन. नाही तेव्हा का नाही बातच घेऊन पळते बैल घरी. आज पाय वावरातच आहे. हो तर येतीन, गोल्याचे बाबा बी वावरातच आहे, येतीन ते दोघं, काही होत नाही. आपण चाल पटपट, ओलं व्हायच्या पहिले.
चला वा बापा, कायले वा उभ्या झाल्या तिथं रस्त्यावर? चला ना, तर दिसत नाही का पाणी? पाय बापा, बाय वा शांताबाई, गंगा, चला ना. हा पुरात गिरात अटकान तर फालतू आम्हाला लोक गावातले विचारत बसतीन, काय झालं काय झालं.
चाल व गंगा, चाल पटपट. भरोसा नाही या पाण्याचा, आत्ता दचडते हे पाणी. येते ते माणसं येते, कसे दन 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 येते. चल आपण चालतो. साडी आहे, साडीनं चालता नाही येत बरोबर. चल चल बापा चाल, येतीन दोघं आहे म्हणतो ना, येतीन दोघं जण. अजून कोणी असन वावरात? सारे लोकच वावरात आहे, फिकर नको करू. काय आताच आहे काय रामलाल भाऊचं वावरात येणं जाणं पावसाचं? ते नेहमीच आहे, लहानपणापासूनच आहे. येते ते. चल चल आपण चल पटपट, पाण्याच्या पहिले पोहोचलो पाहिजे घरी.
ओय!
हो येतो, चला. चल बापा पटपट, हे पाणी आल्याशिवाय काही राहत नाही.
अरे याच्यान पाणी सुरू झालं ना. चाल का रामदास भाऊ, घरी चाल आता. पाणी चालू झालं, पाणी धोत होतं. तिकडे पाय, तिकडे पाय, किती पांढरच झालं माझ्या भिंत. लय पाणी आता. हे पूर येईन, पूर येईन का त्या बांधावून पूर येईन, बैल नेता येईन नाही. चल घरी चाल, समजूतदारपणा याच्यातच आहे आपला आता. घरी चाल, उद्या सकाळी येऊन पाहू. उद्या वातावरण ठीक झालं म्हणजे पाहू. चल आता घरी चाल, बैल यासोबत. एवढ्याच्यानं पूर येते काय का रामलाल भाऊ? चाल ना जरासं समोर जाऊन पाहू ना जरासं. काही सुकावा लागन, काही डब्बे गिब्बे, काही भाजी पोळी सांडलेली सुंडलेली काही दिसन तर आपल्याला माहित पडन माय भिन, काही इकडेच काहीतरी आहे म्हणून. हं? तर आपण जर आपल्याला जर कंप्लेंट करायची असली, पोलीस स्टेशनले रिपोर्ट देवाचा असला तर आपण बरोबर देऊ शकतो. इकडे आमचा शक आहे बा, इकडेच डब्बे आमचे नेले. काय का रामदास भाऊ, त्या डब्याच्याच मागं लागलायची बहीण तू. काय सोन्याची खाण होती काय का त्या डब्यामध्ये? मायकाचे बैल तिथं बांधले आहे. हं? काम करणारे बैल बांधले आहे तिथं. पाणी धोतो येऊन राहिलं ते तुला समजून नाही राहिलं. तुला डब्याचीच पडली आहे तुले. तर समोर चाल, समोर चाललं तर टाइम किती होऊन राहिला पाय, 6 वाजले. मग पाण्याचा पाय काय एक घंटा जरासा समोर तर जाऊन पाहू माहिती, जरासा समोर जाऊन वापस येऊन जाऊ. समोर जरासा जाऊन वापस येऊ. चाल. बैल काही काही होत नाही बैलाले, हाय बांधले, माये बैल बांधले, तुझे बैल बांधले, काही काही नाही होत ते. बरं चाल बुवा, कुठपर्यंत चालतं तर काय आता तू ये मांग मांग ये फक्त माया, फॉलो मी. हो येतो येतो, फॉलो मी. चला. अरे याच्या बहीण ढगफुटी होय का, ढगफुटी होय.
रामदास भाऊ, रामदास भाऊ, चाल का, चाल का वापस. आत्ता बी सांगतो मी, चाल वापस चाल इथून, समोर जाऊ नको बिलकुल. रामलाल भाऊ, मा मांग मांग चाल फक्त, मा मांग मांग चाल फक्त, काहीच नाही होत. काही होत तर नाही का ते मले बी माहीत आहे, पण आपण समोर गेलो, हे वातावरण पाय, आवाज पाय कसे कसे येऊन राहिले का रामदास भाऊ, आवाज ऐकून येऊन राहिले का, त्या कानात नाही धसून राहिले काय? आपण समोर गेलो ना, अजून ह्या जंगलात थांबलो ना, नक्की काही ना काही आपल्या संग घडते, काही ना काही वाईट आपल्या संग घडल्याशिवाय राहणार नाही. काही घडत नाही आपल्या संग, तू मा मांग मांग चाल फक्त, चल. अरे काय झालं का रामलाल भाऊ? पाणी येऊन राहिलं, इजा होय? काही नाही होय. मा डोक्यावर पडली ना का ईज? मा डोक्यापर्यंत आली होती, असं वाटलं मा भिंक मा अंगावरच पडली का ईज. मनातून भीती काढ आणि चुपचाप चाल, काही होत नाही. उजेडच आहे आता बी, काही रात नाही झाली अजून, संध्याकाळच झाली. बरं चल चल. मा मांग काहीतरी चालल्यासारखं वाटते मले. जसा पलटलो तसा पाहतो तो काही दिसत नाही. नक्की काही ना काही आहे. आत्ता झोपाटते झपाटते, आत्ता लागते. रामदास भाऊच्या यानं मी बी फसलो. पाहू काय पलटून काय होय तो, पाहतोच पलटून. काही तर नाही दिसत चालल्यासारखं काय वाटते मले. जसा पलटतो तसं चालते, पाहतो तर काही दिसत नाही, काही तर नाही होय. माय भ्रम असन, भ्रम, माय भ्रम होय. काय मले असं वाटतं काहीतरी चालते, माय भ्रम होय, गैरसमज होय. कुठं गेला का रामदास भाऊ? रामदास भाऊ, भूत तर नाही होय माय बीन, रामदास भाऊच्या रूपात मला फिरवते. लेका तर फसलो माय बीन तुम्ही. भूत होय बी गायब झाला, कुठं गेला तो? माय बीन तो. तू गेला तू, काय मला कुठं तू? गा रामलाल भाऊ, चाल समोर तर चाल, इथंच उभा आहे. अरे बापरे, काय गा रामलाल भाऊ, मी होय, मी होय रामदास. त्या तिकडून माय बीन तिकडून गोल गोल फिरून आलो, तू इथंच उभा आहे काय? तू, तू, तू. हट लेकाचं. गाणं म्हणाचा टाइम आहे काय का रामलाल भाऊ? तू, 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 तू तारा. चल समोर चल. तू, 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 रामदास भाऊच होय ना तू? रामदास भाऊच होय का कोणी भूत होय? सांग मला. सांग मला, कोण होय तू? हो, मी काही कमी नाही, कमी नाही आम्ही. हो, मी बी असले असले भूत भगवतो मी. हो, हो, पावरवाले भूत भगवतो मी. हो, पळवतो मी. मी काही कमी नाही आहो. भूत होय का तू? सांग. कुठचं भूत आलं का इथं? न कायचं भूत? हा, मी रामदास हो मी, मला चिमटा घे म्हणजे हात लावून पाय. तू तर रामदास होय. मग इकडे गेला ना गायब कसा झाला का? इकडून आला, मग मागून कसा काय आला का गायब होऊन भूतासारखा? तू इथंच उभा काय विचार करून राहिला? तर मी त्या झाडाच्या मागून तिकून पाहत पाहत इकडे आलो, तू इथंच उभा, तो मागून आलो. ठीक आहे, आता चला, आता झालं पाहून, नाही भेटलं ना काही, उद्या सकाळी पाहू. चल आता, बैल बांधली आहे, पाणी खूप येऊन राहिला, चल आता घरी. बरं चल, असं समोरून समोरून इकडून चाललो जाऊ वावराईनं, वावरात. तू तुझ्या वावरात बैल घेऊन मग असं दोघंही निघून जाऊ. गा रामलाल भाऊ, इकडून इकडून चाल, तिकडे काही नाही, आलो मी तिकडून पाहत. अरे, चला चला, इकडून चल.
काही नाही होय, काही नाही आहे. भास होते मला, भास होय. मायच पाय मला वाटते का मागून मागून कोणी चालते का, मायच पाय चालल्यावानी लागते मला. काही नाही होय. रामदास भाऊ, हे इलाका अलगच दिसून राहिला का मले? आपण तो इकडे कधीच नाही आलो मी, कधीच नाही आलो मी इकडे. हे झाड, हे खालचं हे जमीन पुरी चोपडी चोपडी अलगच वाटून राहिलं. हो ना का रामलाल भाऊ, विचित्रच वाटून राहिलो. मी बी कधीच नाही आलो इकडे, कधीच पाहिलो नाही. आपलं वावर इकडेच असून बी कधीच नाही पाहिलो मी. रामदास भाऊ, कोणी डाकीन तर नाही होय का आपल्याला फिरवते? माझी आता वावरातच नाही पोहोचू देणार आपल्याला, त्याच्या इलाक्यात तर नाही घेऊन जाईन आपल्याला. मग पटकन आता इथून आपल्या वावराच्या रस्त्यानं चाल बा पटकन, तर समोर जायची कोशिशच करू नको. काय डाकीन राहते काय का काही तू बी. पाण्याच्या यानं आपल्याला वेगळं दिसून राहिलं. हे पाण्या पावसात आपण काही इकडे जंगलामध्ये हिंडत नाही, हे पाण्याच्या यानं आपल्याला तसं दिसत असन, बाकी काही नाही. आपल्याच आपलाच इलाका होई या. हे इकडे इथून जरासं तिकडे गेलो तर आपलं वावर येते. नाही का रामदास भाऊ, ते पाय, ते पाय सूर्य, सूर्य पाय कसा वरत आला, पाय का कसा वरत आला. माय बिन पाणी येऊन राहिला आणि त्याच्यात सूर्य बी. हे काही अजुबा नाही वाटत काय का तुले? काही अजुबा नाही वाटून राहिला काय? त्याच्यात कायचा अजुबा, होतच राहते. कधी कधी सूर्य असा चकाक सूर्य येते ना पाणी बी येते. टाइम पाय ना का, टाइम पाय, संध्याकाळचा टाइम आहे, 6:30 वाजले ना आता सूर्य. काही अजुबा नाही वाटत काय तुले? काही अचंबा नाही वाटत काय? असा म्हणतो मी. ते दुपारच्या वेळेस सकाळच्या वेळेस होते तसं, पण संध्याकाळच्या वेळेस होते काय? पाण्या पावसाचे तर ढग आडवे येऊन जाते सूर्याले, तर सूर्य नाही दिसत. पण एवढं मोठा पाणी, एवढे ढग काळे काळे आणि त्याच्यात हे सूर्य दिसून राहिला, काही वाटत नाही का तुला काही खतरनाक होईल म्हणून? काही नाही होत, कायचं काही नाही होत. चल आता वावराकडे चाल, लय भिवून राहिला तू, चल वावराकडे. हो चाल बा, मानला एक वेळाचा, चल वावराकडे चाल, आपले बैल घेऊन भूर. अगं रामदास भाऊ, मांग पलटून पाय बरं, तुला काही दिसते काय? काही तर नाही का? मला असं वाटून राहिलं की कोणीतरी आपला पिच्छा करून राहिलं. कोण होय न कोण नाही, जेव्हा आपण चालायला लागतो तेव्हा आपल्या मांग मांग येते, असं मला मंगांपासून वाटून राहिलं बुवा. मांग पलटून पाहतो तर कोणीच दिसत नाही, मला नाही दिसलं म्हणून तुला म्या म्हटलं मांग पलटून पाय. गा आपलेच पाय होय ना गा, आपलेच पाय वाचते, आपल्याला वाटते का कोणी मांग येते काय? पाण्या पावसात तर तसंच होते. असं भास ठेवू नको, भिवू नको, काही नाही होत. हो, तोच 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 विचार केलो मी बी. बरं चाल, बरं चल पटपट. आता मी काही विचार करत नाही, काही लक्ष देत नाही, आपलं वावरात चाल पटकन. हो ना चल. इकडे कसं काय आलो का रामदास भाऊ आपण? आपले वावर तर तिकडे राहिले महाबीन, या रोडवर आपण कसं काय आलो? हा माहित नाही पडलो याची बहीण मला, इथं कसं काय आलो आपण? हा रामदास भाऊ, इकडे तर आपले वावर नाही आहे, इकडे तर महाबीन तिकडे ते खंडर लागते, खंडर.
ते लागते ते खंडरात चाललो का आपण? कायच्यासाठी? तू इकडेच आणलं मला नाही खंडरात जायसाठी. बुराशिंग बुड्याला काय दिसलं म्हणते तू, तुले पाहायचं आहे काय? त्या खंडरात नेले का डब्बे? त्याच्यासाठी घेऊन चालला का मला खंडरात? मी कायले घेऊन चाललो का तुले? तू तुझ्या पायानं चालला, मी तुझ्या मांग मांग चाललो, त्या मांग मांगच येऊन राहिलो मी. मी कायले तुले त्या खंडरात घेऊन जाऊ माय भिंत? तर काय माय काय गाडलाय का तिथं नाळपेळ तुले खंडरात घेऊन चालू? ते बरोबर आहे रामदास भाऊ, मी तर समोर समोर चालून राहिलो, तू तर मग मांग मांग चालून राहिला. मग मी कसं काय इकडे आलो? मी आपल्या वावराकडे काऊन नाही गेलो, इकडे काऊन आलो मी? मले माहित नाही बा, मले काही माहित नाही. पाणी बी थांबलं आता, ठीक आहे, पाणी थांबलं, उजाडलं थोडस, उजाडलं ना. आता किती उजेड झाला. आता इकडून चाल जरासा, इकडून जरासं दूर गेलो का आपले वावरच येते त्या खंडाराच्या बाजूनं. चाल भाऊ आता चाल, त्या खंडाराच्या बाजूनं जाऊ, खंडारापाशी नको नेतो अजून, म्हणतो नको, चाल जाऊन पाहू समोर, त्याच्या त्याच्या बाजूबाजूनं चाललो जाऊ. मी नाही म्हणत का, मी नाही म्हणत. उद्या सकाळी येऊ म्हटलं ना तू ना, तर बुराशिंग बुडा बी म्हणे, बुराशिंग भाऊ म्हणे उद्या सकाळी मी येतो म्हणे गावात म्हणे, आणि आपण या खंडराकडे येऊ म्हणे, पाहू म्हणे तिथं दिवसानं उद्या. तर आता तसंच करतो मी, मी नाही माझ्या मनाची करत जास्त. चल आता इकडून इकडून वावरात चाललो तो. हो चल चल चल, तू समोर चाल, नाही तर मलेच म्हणशील तूच आणला मला खंडारात. हो हो, मी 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 समोर चालतो, चल ये मा मांग मांग फॉलो मी.
शांताबाई आले वा, आले रामदास भाऊ? नाही ना गंगा, अजून तर नाही आले ते बी. बैल आहे गड्या त्याच्या संग. हा पाणी किती फसले तर नाही बापा पुरामध्ये, आला तर नाही पूर? हा तिकडच्या तिकडेच राहिले तर नाही? पाय व शांताबाई, मी म्हणू ना काय, मी तिथं थांबले होते ना, मी तिथून जाणार होती वावरामध्ये वापस आणि यायले आणणार होती. काय करून राहिले म्हटलं चला, पण तू केली अजून चाल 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 चाल, येते थे येते थे. पाय आता राहिले का नाही? आता फोन लावून पाय बरं, फोन लावून पाय बरं रामदास भाऊले. तू तू काळजी नको करू गंगा, मी फोन लावून पाहतो. पूर आला असेल तर ते थांबले असतील, फोन लावून पाहतो मी. हो लाव गड्या, लाव लवकर लाव, विचारपूस करतो मनाला तरी शांती भेटन जराशी. लागते हो शांताबाई, लागते फोन? फोन तर नाही लागून राहिला हो गंगा, टुकटुकच होऊन राहिलं. हे आबाडाची रेंज बी नाही पकडत असन, त्याच्यानं टुकटुक टुकटुकच होऊन राहिला, नाही लागत फोन. आता येतीन घरी येतीन तेव्हाच माहीत पडन आता, फोन तर लागून नाही राहिला आता. हो शांताबाई, आता काय करावं आपण, वाटच पाहत राहावं काय? येतीन, तू काळजी नको करू. 6:45 वाजले, काही एवढा टाइम नाही झाला आणि पाणी बी उघडलं आता, येतीनच. पूर गिर आला असन तर पूर उतरू देतीन आणि मग येतीन, कारण बैल आहे त्याच्या संग, बैलाला घेऊन पुरात उतरणं काही समजदारीची गोष्ट नाही आहे. थांबले असतील ते. तसंच हो बापा शांताबाई, तू म्हणतो तसंच हो. आणि लवकर येऊ घरी. लय लय माया धड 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 जीव होऊन राहिला बापा, काही येत ना काही नाही. ते भुराशिंग बुड्यानं सांगितलं का नाही, त्याच्या आईनं तर जास्तच भेव लागून राहिलं मला. अहो ते भुराशिंग बुड्याचं बंद करतो काय, ते भास झाला असन त्याले, काही काही प्राणी की कोणता जानवर असन, कोणतं अंदर कोणतं, काही काही नवाडे नवाडे जानवर बी राहते, असे भूतासारखेच बोंबलते ते. कोणतं कोणतं ते घुबड राहते ना घुबड, ते तर एकदम कशी तरीच बोलते रातच्यानं.
पण रात्र नव्हती ना शांताबाई, रात्र नव्हती. हे काऊन नाही समजत तुला? रात्र होती का तवा? आणि मग तिथं पाणी होतं म्हणते ना, आपल्या इकडे धावत आले तर इथं पाणी नाही. हं? नाही काही नाही काय म्हणून का मला भल्लच भेव लागून राहिलं बापा. लवकर आले पाहिजे बापा हे घरी, तवाच तर माझी जीवाले जीव येईन. कधी कधी दिवसा नाही बोंबलते जानवर, दिवसा नाही बोंबलते, त्याचा काही टाइम नाही राहत का रात्रीच बोंबलले पाहिजे म्हणून. कोणतं जानवर असन कोणतं काही दिसलं ते भुराशिंग बुड्याले, भुराशिंग बुडा काय हो? येतीन ते घरी, तू काळजी नको करू, येतीन. हो बापा येतीन तर खरी. मग चल मी घरी जातो आता. येतीन तर घरीच येतीन, इकडे थोडी येतीन. मी इथं बसून राहीन तर ते तिकडे येईन, तर मी इथं फालतू धूड धूड करत राहीन. हो जाय घरी जाय, येतीनच. देवा आले पाहिजे बापा, एवढ्या वेळपर्यंत तर कधी वावरात नाही राहत ते, बातच घरी येऊन जाते ना. आज कसे काय राहिले काय माहित बापा. लयच भेते गंगा, लयच भेते, लयच भेकाडी आहे.
तर मग इकडे काय पाहतो बा? मी आणलो का इकडे? तुझ्याच मागं येऊन राहिलो ना मी, तूच इकडे चालत आला. रामदास भाऊ, तोच विचार करून राहिलो मी, माये पाय इकडे कसे काय आले महाबीन? मी तर वावरात चाललो होतो, ते तिकडून जायचा माया विचार होता, डोक्यात माया विचार तिकडून जायचा होता, माया पाय इकडे कसे काय खेचले गेले? रामदास भाऊ, रामदास भाऊ, आपल्याला नक्की कोणतरी वशात केलं आहे. आपण तो जिकडे जिकडे आपले पाय नेऊन राहिला तिकडे तिकडे आपण चाललो. आणि आपण जेव्हा पाणी येत होतं का नाही तेव्हा आपल्या मांग, तेव्हापासूनच आपल्या मांग कोणी ना कोणी आहे, आपल्या मांग मांग आहे कोणी शक्ती होय. आपल्याला अशी धकाव धकाव होते, दिमागात काही वेगळं चालते आणि पाय चालते कुकडे. आपल्याला धकावून राहिली कोणती शक्ती आणि या खंडरात आपल्याला नेते. आपल्याला माराचा प्लॅन आहे काही ना काही, काही ना काही भूल पाडाचा प्लॅन आहे, काही ना काही, काही ना काही भूल पडते आपल्याला, काही ना काही होते आपल्या संग. रामदास भाऊ, मी तुला पहिले बी सांगितलो, आता बी सांगतो, आपल्या संग काही ना काही घडते, काही ना काही आपल्या संग घडणार आहे, त्याचीच होय हे संकेत भेटून राहिले. असं काही राहते काय का? काही लिंबू फिरवल्याशिवाय, काही टिक्के लावल्याशिवाय, काही मंत्र जंत्र केल्याशिवाय कोणी वशीकरण करते काय? आणि तसंही वशीकरणात मला काही भरोसा नाही, काही विश्वास नाही का? ह्या अशा गोष्टीमध्ये अंधश्रद्धा हे सगळी काही नाही होत. तिकडला रस्ता तुला नाही दिसला, तू इकडे चाला, चला आता इकडून आटर आटर चाललो तू. कसा आटर आटर का? तू बराच आहे, तू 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 तुले दिसन ना तेव्हा तुला विश्वास बसन का? काही नाही दिसत, चला. अरे बापरे, रामदास भाऊ, पाय पाय, तुले म्हणतच होतो रामदास भाऊ, तुले म्हणतच होतो मी, तरी तुले म्हणतच होतो, तू मला इथं आणला. अरे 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 बापरे.
आता अजून वाटत पाय म्हणशील काय हो शांताबाई, 8 वाजून गेले रातचे, काय येतील?
तिच्यावर कायले एवढी भनकतो हो तू? तिचाही मालक नाही आला, तुया मालक नाही आला तर ते बी काळजीत आहे. तिनं रोखून ठेवला काय? तिच्यावर भडकून राहिली तर गंगा.
नाही, मी भडकून नाही राहिली बेबीबाई. मी शांताबाईले मी मंगनपासून सांगून राहिले, हे आले नाही व, हे आले नाही व. शांताबाई येतीन व, येतीन व. मी अर्ध्या रस्त्यात थांबली होती, तिथून मी काळजी करत होती, तिथून मी वापस जाणार होती.
आणलं मला इकडे येतीन ते, आताचे थोडी आहे, येतीन ते. रे आताचे नाही आहे माणसं, पण तरी काळजी करणं आपलं कर्तव्य आहे. हा हो तर पाणी येत होतं म्हणून तुला चाल म्हटली बापा. ते माणसं होय, ते कसे येतेत. आपण म्हटलं बाया बाया हो पूरगीर येईन रस्त्यानं अजून फालतू, म्हणून तुला चाल म्हटली. तर मला काय माहित 8 वाजेपर्यंत वावरात बसले राहतील म्हणून.
हो ना बाई, तिच्यावरच शिरजोर होते.
बेबी बाई हे पण मी शिरजोर नाही होऊन राहिली काय? फालतूचा गैरसमज करून वाढू नका तुम्ही. मी शिरजोर नाही होऊन राहिली. मग आणि मी शांताबाईच्या घरी आली होती 6:45 वाजता. शांताबाई म्हणे येतीन येतीन, तेव्हाच आपण काहीतरी केलं असतं, सगळे जमा झाले असते आणि जाऊन पाहिलं असतं तर आतापर्यंत घरी राहिले असते ते. शांताबाई म्हणे येतीन, काळजी नको करू, जाय घरी, येतीन येतीन अशी करे शांताबाई. तर तिचाही मालक आहे, माहित आहे मला, तिचाही मालक आहे, पण तिला बी काळजी असायला पाहिजे ना मग मालकाची. मी 10-10 वेळा तिच्या घरी येऊन राहिली, आले का वर रामदास भाऊ, आले का वर रामदास भाऊ, ते निवांत बसली, तिला काळजीच नाही तिच्या मालकाची.
तर तिले काऊन बोलून राहिली मग तू? तिले काऊन बोलून राहिली? एवढं होतं तर तू स्वतः जाती घरी येऊन जाती पाहून येते, त्या मालकाची एवढी तुले काळजी आहे तर.
अरे बेबी बाई गंगा चुप राहा बापा, तुम्ही चुप राहा, इथं माणसं घरी नाही आले ना, झगडा कायचा होय. गंगा तू दिमाग शांत ठेव, तू दिमाग शांत ठेव तू. कोणी काळजी दाखवते आणि कोणी दाखवत नाही, असं नाही का मला काळजी नाही म्हणून. मला काऊन नाही मालकाची काळजी राहणार? ओ मनीषाचे बाबा जाऊन पाहता का दोघ जण? ये कल्लीचे बाबा ना तुम्ही जरासं वावराकडे जाऊन पहा बरं, असतीन वावरातच तर, पूरगीर आला असतीन तर फसले असन तर तिकडेच थांबले असतीन तर जाऊन पाहता का जरासं टार्च गिरच घेऊन जाऊन पहा जरासे तिकडे दोघ जण.
हो मी तेच म्हणत होतो का आम्ही दोघं जाऊन पाहतो बा, तुम्ही शांत राहा. पण बाया शांत राहतच नाही, हा एकीमेकी संग झगडेच करायला लागते काही बी झालं तर.
शांतता हा हो सरपंच भाऊ, पण गंगाले जास्तच काळजी आहे तिच्या मालकाची, मला काळजीच नाही असं दाखवते ते. चला बरं मी बी येतो संग वावराकडे जाऊन पाहू जरासं. पोट्टे बी घरी नाही आहे कोणीच, सगळे ट्रॅक्टरवर गेले अजून आले नाही, नाही तर पोरं बारं असे पाठवली असती मी, कोणीच नाही येत म्हणलं कोणाला पाठवू गड्या म्हटलं. चला मी येतो तुमच्या संग, चला बरं पाहू जरासं तिकडे. हो मी बी येतो चला.
तुम्ही बाया येऊ नका संग, आम्ही दोघं जातो आणि पाहतो वावराकडे जाऊन पाहतो पहिले आणि मग.
अन हो सरपंच भाऊ, शामराव भाऊ, ते खंडारा आहे का नाही खंडारा, तिकडे बी जाऊन पाहिजा, कारण का नाही दुपारी 3-4 हो 4-5 वाजता बुरासिंग भाऊले तिथं काहीतरी दिसलं होतं.
काहीतरी दिसलं होतं म्हणजे काय दिसलं होतं? काहीतरी काय दिसलं होतं?
भूत दिसलं होतं त्याला, असं भूतीन दिसली होती म्हणते, एक असा हात दिसला होता म्हणते, आणि एक अशी लटारा खाली असे पांढरे कपडे घातलेली आणि असे असे केस तोंडासमोर आणलेली अशी अशी कोकडी उभी होती म्हणते, आणि एक रक्ता बंब रक्तारान हात असं दिसलं म्हणते त्याले, आणि ते पुरं खंडर असं अंगावर आल्यावानी वाटे म्हणे त्याले. हा तर अन असं विचित्र विचित्र आवाज ये म्हणे, तिथे तसेच धावत इकडे आले, इकडे आले तर इकडे पाणी नव्हतं, आणि म्हणे तिथं पाणी आहे म्हणे, तिथं विजा कडकडाट हवा धुंदार सगळं आहे म्हणे तिथं त्या खंडाराच्या समोर, आणि इकडे पाणी नव्हतं असे म्हणे ते भुरासिंग भाऊ.
खंडरात भूत, भूताचा हात, रक्त बंबाडलेला.
हो शामराव भाऊ, हो. हा कदाचित होऊ शकते की हे इकडे येत असतील आणि फिरक्यात आले, त्या भूताच्या फिरक्यात आले आणि यायले त्या खंडारात बोलावलं असं मला वाटते. तर तुम्ही पहिले वावरात जाऊन पहा, तिथं नाही दिसले तर तुम्ही खंडारात जाऊन पाहिजा, तिथं असन.
बरं ठीक आहे, पाहतो पाहतो आम्ही जाऊन पाहतो आम्ही.
पण तुम्ही दोघंच नको जा, अजून कोणाला घेऊन जा गावातून दोन चार जण.
अरे काही नाही होत मुन्नी, आम्ही दोघंच जातो, दोघंच पुरे आहो आम्ही, कोणता भूत होय तर पाहूनच येतो.
नाही बा, कोणी शक्तिशाली भूत असन का कोणी डाकू चोर असन तर, हा तो भूत असला तर ठीक आहे, तुम्ही दोघं निपटू शकता, पण कोणी डाकू असन तर तीन चार जण डाकू असन तर तुम्हाला पकडून ठेवतील ना.
हा हे बरोबर आहे शामराव, बाईचं बरोबर आहे, तुमच्या घरच्या बाईचं बरोबर आहे. कोणी डाकू चोर असतील त्याच्यापाशी अवजार राहते, आपण दोघंच पुरणार नाही, तर त्याच्यासाठी अजून दोन चार जण घेऊन जाऊ. ठीक आहे बा तुमच्या मतानं. मग कोणाला घेता मग संघ अजून? आहेच कोण गावामध्ये धडधाकड असे वायलेत आहे टीबी मर्चन?
आहेत ना हो ते देवीदास भाऊ आहे ना, आणि अजून तो कोण गड्या हे बेबीबाईच्या घरचे आहे, त्याले दोघाले घेऊन जा, अवजार घेऊन जाता तुम्ही बी.
अरे हो
हो जा बापा, चाकू भाले घेऊन जा संग सरपंच भाऊ.
हो ते तर घेऊन जाच लगन. चल का शामराव भाऊ.
पाहिजा हो मनीषाचे बाबा, एकदम साई सुधले नको जा, जरासं लक्षपूर्वक.
हो बापा, नाही तर बस आम्ही हाव तो कोणी नाही, ध्यानपूर्वक जा जा बापा, पाय जा बरोबर.
हो हो आम्ही पाहतो बरोबर, काळजी नका करू.
झालं काय हो माय, ते शांताचं पेरणं झालं काय? तू गेलती ना? हो झालं बापा, सरकी लावून झाली पुरी, पण पेरणं थोडस राहिलं, थोडस राहिलं तर तेवढं सोडून येऊन गेल्या बापा बाया. आज काही विचित्रच घडलं बाबा वावरामध्ये. इंदिरा सांगतो रा, आज वरी असं घडलं नाही तसं आज घडलं, विचित्रच घडलं काही आज वावरामध्ये. काय विचित्र घडलं माय? पाणी आलं असं त्याच्यात काय विचित्र, रोजच येते. अहो पाणी नाही आलं, दिवसभर पाणी नाही आलं व माय, दिवसभर ऊन तपली मस्त वागलं पेरणं. पण काय हो बापा, जेव्हा ते आलं तर डब्बे गायब. हा डब्बे चोरून नेले कोण होय तर, सारेचे डब्बे चोरून नेले फक्त बेबीबाईचा थैला सोडून. अमाय डब्बे काही ना काही जेवाचे डब्बे चोरी गेले, कोण नेले काही, कोण काही गंमत केली असन? हा नाही, कोण गंमत नाही केली. तर रामदासनं सारे इकडे तिकडे पाहिलं, हा काही असं वाटलं नाही कोण नेलं काय नेलं, काही पता नाही लागला. हा डब्याचा बिलकुल पता नाही. हा ते झालं. मग आता जेवाव काय जेवाव काय, तर मग येईन बापा खिचडी बनवली, खिचडी खाल्ली, लागलो कामाले. हा लागलो कामाले तर 4-5 वाजले होते. हा 5 वाजता तर भुरा शिंग आला बापा. असं मग तर पहिले तर आला आणि मग काय म्हणते मग गाई भाना भिन झाले म्हणे, इकडे तिकडेच पाहून राहिले म्हणे गाई. तर गाई पाहत होता बापा इकडे तिकडे इकडे तिकडे, आणि ते खंडार नाही तिथं खंडारामध्ये, हा त्या खंडारामध्ये म्हणते तिथं गाई नाही जाऊन राहिले म्हणते, तिकडे जाते ना बुजाडून पळतेत म्हणते गाई, असं तर सांगे. हा सांगलं त्यानं, सांगलं आणि मग गेला तिकडे. आमाय त्याच्या 10-15 मिनिटात अजून आला ना धावत, अजून धावत आला, बापा रे बापा रे देवा रे देवा रे वाचवा रे वाचवा रे, भूत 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 पाहिला भूत पाहिला असा.
अमाय माय, एवढ्या दिवसानं भूत दिसते काय वा? भूत तर रातच्यानं दिसत असते 12 ते 2च्या मधात. संध्याकाळी भूत दिसते काय? काहीतरी तो बुराशंग बुडा कायले भेला असन, काही कुत्र्या कात्र्याला भेला असन तो. <laughs> आणि चालला भूत होय भूत होय. अहो हसू नको, तो कुत्र्याला भेणारा माणूस आहे का तो? रात दिवसा तो जंगलात राहते, गाई चारते रात दिवसा, अजून भेला नाही तो. आणि त्या दिवशी काऊन भेला? आणि कुत्रा राहिलं असतं तर त्यानं कुत्रा म्हणलं असतं. आणि भूतीन दिसले म्हणे त्याला, एक असा रक्ताचा हात, असा रक्त बोंबललेला हात दिसला म्हणजे असा बाहेर आला होता म्हणे. हा अमाय, खरंच काय अमाय, महागालाच का ठेवून राहिले बाबा. अजून एक अशी भूतीन असे केस समोर आणि अशी पाय वर तर करून अशी लटकली होती म्हणे. आणि अजून ते खंडर असं वाटे म्हणे का मांगावरच आलं काय. माय बाई माय, असं दिसलं का? खरोखरच भूत दिसलं का? खरोखरच भूत असते का हो माय? आता पाय बाई तू, आता तो तर म्हणत होता. आला काय रे धनंजय?
हो आलो आई. काहून तुले काय झालं? आवाज तुया भेल्यासारखा.
काही नाही, काही नाही झालं, असं सहजच आवाज निघाला माहित असा.
आई गावामध्ये पाय ना सारा हाहाकार मचला ना गावामध्ये, तांडवही तांडव सारा, सारे लोक बोंबलून राहिले ना.
कायच्यासाठी रे, कायच्यासाठी बोंबलून राहिले लोक?
रामदास काका आणि रामलाल काका हे दोघं आले नाही ना घरी अजून.
अमाय बाई, आता वरी घरी नाही आले ते, कुठं गेले तर?
वावरात नाही काय गेले होते, आज पेरणी होती त्याच्या वावरात. आजी तू इथं गेली होती वावरात?
हो, आम्ही बातच येऊन गेलो, पाणी येवाच्या पहिलेच आम्ही घरी पोहोचलो. इथे आलेच नाही का अजून, कुठं अटकले ते?
तेच तर सारा कलोली कलोल, सारा कल्लाही कल्ला सुरू आहे गावामध्ये, हाहाकार सुरू आहे. भूतानं झपाटलं म्हणते ते, भूतानं पकडून ठेवलं म्हणते, असं जसं सुरू आहे गावामध्ये सगळं.
अमाय बाई, एवढं सगळं गावामध्ये सुरू आहे ना, मी घरातच बसले.
तेच तर म्हणतो आई तुले, का तू कशी काय घरामध्ये बसली आज?
हा तर मी बी ओली झाली होती रे बाबू आज, तिकडे पाणी आला होता, ओली झाली होती, आली घरी ना बसली बाबा कपडे बदल बदल करून. आता पाहतो बरं जाऊन काय कायचा कल्ला व्हायचं काय व्हायचं, कम नाही आले तर.
गेले ना आपल्या गावातून चार पाच जण गेले माणसं पाहाले.
असं काय, वावराकडे गेले काय?
हम्म.
चाल बरं बाबा जाऊन पाहतो, तू धुय हात पाय गिरू, स्वयंपाक झाला आहे, धनंजय धनश्री देते वाढून तुले, मी पाहून येतो गावामध्ये. चालतं माय? नाही बाबा मी नाही येत, तू जा, थकली मी. अन पाहतो जास्त शायनीपणा करू नको गावामध्ये. हो ऐक, सांगू नको जास्तीच्या गोष्टी. मी काय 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 लय शायनीपणा करतो माय, तो बी बरीच आहे.
अंबालाल भाऊ हाय का तिकडे? रामदास भाऊ दिसले काय तिकडे त्याच्या वावरात? नाही भाऊ, ते भाऊ नाही वावरात, त्याचे बैल बी नाही आहे. यायचे बैल कुठं आहे मग? बैलही नाही दिसले. बाई म्हणते त्याच्या बाया म्हणतात का बैल बी वावरात होते म्हणते. बैल तर आपल्याला दिसूनच नाही राहिले ना. रामदास भाऊचे बैल आहे ना रामलाल भाऊचे बैल आहे, मग यायचे बैल घेऊन गेले कुठं हे? तिकडून आलो तर पूर्वी नव्हता, पूर्वी पुरा उतरला होता, तर हे घरी पोचायला पाहिजे होते बैल घेऊन. मग हे घरी न पोचता हे बैल घेऊन पोचले कुठं? काहीतरी घोळ वाटते सरपंच भाऊ, काहीतरी घोळ आहे याच्यामध्ये. बरोबर आहे, वावरात आहे नाही, बैलही गायब आहे, याचा अर्थ थोडस खंडारात जाऊन पहा, तिथं जाऊन पहा लागन आपल्याला. तेव्हाच जमन काही ना काही. जरासं तिकडून फिरकून येऊन जाऊ. पण खतरा आहे सरपंच भाऊ, आपण तिकडे गेलो ना आपल्या जीवाले खतरा आहे काही ना काही. आपण पाच पाच जण आहो, आपल्यापाशी अवजार बी आहे, काही खतरा नाही, भेवाचं नाही बिलकुल, दटके असं दटाचं बिलकुल भिवू नका कोणीच. बाबूराव बिलकुल भिवू नको, खतरा नाही आपल्यापासून त्याइले खतरा. ठीक आहे, कोणी भूत असन तर भूताले घाबरू नका. असे पहा भूत काही नाही करत. आणि कोणी डाकू असन तर डाकूले घाबरू नका, बिलकुल घाबरू नका. चला खंडारात जाऊन पाहू काय दिसते काय भेटते तर पाहूच आता. चला मग सरपंच भाऊ पाहूनच येऊ द्या खंडारात कायच आहे. बरोबर, हो, कोणी नाही भेट.
नाही भेट सरपंच भाऊ.
बरं असेच राहा कडक, भिवू नका कोणीच. चला आता.